हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Opaque. ऑपेकचा मराठीत अर्थ ज्यातून तुम्ही बघू शकत नाही असे अपारदर्शक, अपारदर्शी, अपारगम्य, अपार्य, कलुष, गडद, भाषा लेखन इत्यादीमध्ये सहजपणे न समजणारे, निर्बुद्ध किंवा मूर्ख होत आहे. ऑपेकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The glasses look slightly opaque. दुसरा वाक्य आहे, The report was written in long opaque sentences. तिसरा वाक्य आहे, I find her poetry rather opaque. चौथा वाक्य आहे, The once clear river is now polluted and opaque.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.